चहा झाला आहे आता, ते जाळ सगळा जगाच्या बाहेरच चाललाय। तर मित्रांनो, आता गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी की 30 एकर नांगट काढायला आलेलो मी. ती बा जवळपास होत आली आता. आता जसं जसं जवळजवळ चाललं तसं तसं मनाला खूप बरं वाटलं, कारण की 3 दिवस झाले मी नांगरतोय शेत. तर खूप थकलो होतो मी नांगर शेत आपलं, सॉरी, नांगरता नांगरता. तर राजेश आला होता, तो बोलला मी नांगरतोय, त्याला कॉल केला होता. आपल्यासाठी खास करून एकदम शेतामधला एकदम गावरान असं प्रकार चहा करणार होता आम्ही. हे बा एकदम खाली पातेलं वगैरे आणलं आम्ही, काड्या आणल्या शोधून शोधून. हा काड्या पहिला एकदम असे एकदम मस्तपैकी जागा केली आम्ही. 3 दिवस झाले इथंच राहतो देखत. एक बा पाठीमागून विहीर पण आहे, ते विहीर पण पाणी नाही त्या विहिरीमध्ये, पण खूप मजा येते असं समज शेतामध्ये जायचं वगैरे, पार्टी करायची, चहा करायचा आपापल्या मित्रातले मित्रात. एकदम गावाकडची ही जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. कारण की मी आता शहरामध्ये गेलो होतो एक महिना मुंबईमध्ये, तिथं असं इतकं बोर झालं होतं ना, नुसतं घरात जायचं बसायचं, काही मित्र वगैरे कोण नव्हतं. त्यामुळं गावातली मजा जी आहे ना ती मजाच वेगळी. तुम्हाला काय सांगू आता, इतकं आनंद होतो ना असं काय एन्जॉय वगैरे करताना. त्यात मित्र, आता मित्र सध्या गेलेत, सॉरी, मित्र माझे थोडे लांब जायला दादा, कोणी घरी जायला, कोणी इकडे तिकडे. ते पहा आता शेत किती मोठं आहे, लांब गेलं होतं का असं वाटत होतं या कडीला कधी जाईल. आज उद्याचा होईल ते आता. तर कंटाळा आल्यामुळं आम्ही चहा बनवायला लागलो. तर राजेश म्हणे चहा करतो आता, मी खूप थकलोय, त्यामुळे मी चहा करायला लागलो आता. तर मित्रांनो, पहा आमची लाईफ, मजा येते खूप, काय सांगावं तुम्हाला आता, खूपच खूप खूप म्हणजे खूप मजा येते आम्हाला असं एन्जॉय करायला, खायचं वगैरे हे इकडे शेतात येऊन कोण. तर ही फिलिंग जी आहे ना ती खूपच भारी. तुम्ही एकदा या शेतामध्ये एन्जॉय करून पहा. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्याच वेळात मी चहा करायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, हे पहा, खाली बसतो मी, पाठीमागाचे कॅमेरा.